प्रमाणामध्ये मशीनमध्ये तुम्ही बटन दाबा, मला आदेश द्यायला आवडतं, मी अधिकाऱ्यांनी आदेश देतो, त्यामुळं कार्यकर्त्यांना जसं आदेश देतोय तसं देतोय असं व्यापाऱ्यांना ते म्हणाले.
महायुतीचे नेते अजितदादा पवार आहेत, त्यांचं काय स्टेटमेंट आहे याची मला कल्पना नाही, म्हणून मी त्याच्यावर कुठल्याही प्रकारची टिप्पणी करू इच्छित नाही.
हां हां पण ते असंच म्हणाले की आम्ही तुम्हाला पाहिजे तेवढा निधी देतो, तुम्ही त्या प्रमाणात मशीनमध्ये बटन दाबा असं ते म्हणाले.
निधी निधी हा विकासासाठी असतो आणि विकास करण्यासाठी कुठलेही मंत्री, अजितदादा पवार तर उपमुख्यमंत्री आहेत, पण कुठलेही मंत्री विकासासाठी त्या त्या भागासाठी निधी देतात आणि ते विकासासाठी निधी देतात असं ते बोलले.
तुम्ही अर्थमंत्री आहात असं.
हो हो, अर्थमंत्री म्हणूनच मी सांगतो की कुठलाही एक ना पै ना पै हा करदातामधून उत्पन्न मिळत असतं आणि त्याचा विकासासाठीच फायदा केला पाहिजे, हे मी करणार नाही.
बरं, आत्ता उद्घाटन झालेलं आहे प्रचार कार्यालयाचं, ते सांगा.
विषय असा आहे की निधी देणं हे मंत्र्याचं कामच आहे. आता निवडणूक सुरू आहे, प्रचार सुरू आहे, हे प्रलोभन तुम्हाला वाटत नाही का?
हां
मी यावरती कुठलाही टिप्पणी करणार नाही.
प्रलोभन आहे ते.
अजितदादा हे आमचे नेते आहेत, सिनियर मंत्री आहेत, त्याच्यावर कुठलाही मी टिप्पणी करणार
बरं, चला, उमेदवार घोषित झाला नाही तरी आज हां
उद्या उमेदवार महायुतीचा घोषित होणार आहे. जो कोणी उमेदवार असेल त्यांच्या मागं आम्ही तन मन धन आणि पूर्ण वेळ काम करून, आम्हाला एकच माहीत आहे, कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्हाला संभाजीनगरचा खासदार हा महायुतीचा आणायचा आहे. कारण महायुतीच्या माध्यमातून आम्हाला प्रधानमंत्री मोदी साहेबांना ज्यावेळेस प्रधानमंत्री म्हणून शपथ घेतील त्यावेळेस हा उमेदवार, हा लोकसभेचा खासदार तो तिथे आम्हाला आम्हाला म्हणजे मोदी साहेबांना सपोर्ट करेल.
हम्म. थांबा ना. हां
मागचे पाच वर्ष या जलीलचं आम्ही ऐकलं, एकही विकासाचं काम केलं नाही आणि नेहमी आलोचना, विरोध विरोध विरोध.
हां हम्म. हम्म.
नारी शक्तीसारख्या विधायकाला सुद्धा दोघांनी विरोध केला, त्यामध्ये संभाजीनगरचा खासदार त्या ठिकाणी होता, म्हणून मला शर्मेनं लाज का मान खाली घालावं लागली होती. कारण महिला म्हणाल्या, तिथल्या महिला खासदार, तुमच्या खासदाराने विरोध केला.
हम्म.
मला म्हणलं तो आता तसाच
हम्म.
इकडे कॅमेराकडे.
विरोध करणे त्याचं काम आहे.
बाय.
उमेदवार हे महायुतीचे नेते माननीय शिंदे साहेब, माननीय फडणवीस साहेब आणि माननीय अजितदादा ठरवेल तो असेल, कोणी असेल त्यांच्या आम्ही पाठीमागे.
बर, तुमच्या तुमच्या बाजूचे असतील का? तुमच्या बाजूचे असतील का? तुमच्या बाजूचे शक्यता म्हणजे तुमच्या काय अहो शक्यता म्हणजे तुम्हाला माहित असतं ना, तुम्ही केंद्राचे मंत्री आहात.
शक्यता आहे, हा शक्यता ना, कोणी असो, पण मला एक मात्र माझ्या पक्षाने सांगितलंय,
हा
मला तीन लोकसभेची जबाबदारी दिलेली आहे, त्यामध्ये परभणी, हिंगोली, नांदेड.
हम्म.
मोदी साहेबांच्या सभा नांदेड आणि परभणीला वीस तारखेला आहेत. वीस तारखेला जी परभणीची सभा आहे त्याचा प्रमुख मी आहे. मला काल भुमरे साहेबांचा फोन आला म्हणून भुमरे साहेबांचा फोन आला म्हणून या कार्यक्रमासाठी आलो.
अच्छा,
मी आता दुपारी चाललो, कारण मोदी साहेबांच्या सभेला आम्हाला चांगली सभा करायची परभणी, आणि परभणीचे जे उमेदवार आहेत महादेव जानकर यांना यांना
चला. ए ए हा
आशावादी आहात का अजूनही?
महायुतीचा आदेश असेल तो मला मान्य.
पण तुम्हाला तर बाहेर गुंतवलं, बाहेर गुंतवलं तुम्हाला, बाहेर गुंतवलं.
हो, मलाही कळतं काय ते, मलाही कळतं काय कळतंय.